संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे बघा. आणि अपडेट ही आहे की दिव्यांग प्रमाणपत्राचा अजूनही बऱ्याचशा लाभार्थ्यांना व्हेरिफिकेशन केलेलं नाही. त्यामुळे ऑब्व्हियसली जो 1500 रुपयाहून 2100 रुपये जो लाभ वाढवण्यात आला होता, तर तो 2100 रुपये लाभ जो आहे त्याच वेळेस मिळेल ज्यावेळेस तुम्ही ते व्हेरिफिकेशन कराल. यासाठी वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये जे आहे वेगवेगळ्या क्षेत्रीय स्तरावर कॅम्प पण आयोजित केले जात आहेत, जसं की अमरावतीमध्ये कॅम्प आयोजित केले जात आहेत. तर त्याची तुम्ही जे आहे तिथं थोडं टचमध्ये राहायचं आहे आणि जर तुम्ही तशा प्रकारे जर का व्हेरिफिकेशन जर केलं नसेल तर ते व्हेरिफिकेशन ऑनलाईन प्रणालीमध्ये करायचं आहे. म्हणजे हे काम तर तुम्हाला करणंच लागणार, त्याशिवाय तुम्हाला 2100 रुपये वाढीव लाभ मिळणार नाही. तुम्हाला माहिती आहे शासनाच्या आदेशानुसार तुम्हाला सर्वांना माहिती आहे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना या योजनेचा 1500 रुपये आणि 2100 रुपयाचा लाभ करण्यात आलेला आहे. परंतु काही लाभार्थ्यांनी अजूनही म्हणजे खास करून दिव्यांग लाभार्थ्यांनी, कारण त्यांचाच लाभ वाढलेला आहे, तर त्यांनी ऑनलाईन प्रणालीमध्ये अजूनही लाभार्थी म्हणून त्यांची पडताळणी जी आहे ना त्यासाठी त्यांनी ते व्हेरिफिकेशनच केलेलं नाही आणि त्यामुळे ऑब्व्हियसली ते त्या लाभापासून वंचित आहे. तर तुमच्यापैकी जर कुणाला असं वाटत असेल की मला अजून पण 2100 रुपये का नाही आले, मी तर दिव्यांग आहे, अजून का नाही आले, तर त्याचं उत्तर हेच असू शकतं. त्यामुळे तुमच्या जे काही म्हणजे त्या एरियामध्ये कुठे अशा प्रकारचे कॅम्प चालू आहेत का ते पहा आणि त्यामध्ये सहभागी होऊन ऑनलाईन प्रणालीमध्ये लाभार्थी म्हणून तुमचं जे आहे व्हेरिफिकेशन करून घ्या. बघा UDID card जे आहे तर हे व्हेरिफिकेशनच्या अभावी प्रचंड लाभार्थ्यांना यावेळेसचे 2100 रुपये मिळालेच नाही. तर आता इथून पुढे असं होऊ नये, त्यामुळे सरकारने स्वतःहूनच पाऊल पुढे घेतलं आहे. व्हेरिफिकेशनसाठी वेगवेगळे कॅम्प्स वगैरे आयोजित करण्यात येत आहे आणि जर नसेल तर तुम्हाला यासाठी तुमच्या नजदीक कुठे अशा प्रकारचा कॅम्प अवेलेबल होतो आहे का तर ते पाहायचं आहे. लाभार्थ्यांनी पडताळणी न झाल्यापासून जे ते लाभापासून वंचित आहेत आणि यासाठी जे काही कागदपत्रे लागणार आवश्यक कागदपत्रे तुम्ही सोबत घेऊन जायचे आहे म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी. आता ज्या ज्या लाभार्थ्यांनी अशा प्रकारचं व्हेरिफिकेशन करून घेतलेलं असेल त्यांना काही चिंता करायची गरज नाही, पण ज्यांनी अजून केलंच नाही त्या प्रणालीमध्ये म्हणजे या सिस्टीममध्ये अपडेट नाव जर तुमचं केलंच नसेल व्हेरिफिकेशनमध्ये या दिव्यांग प्रमाणपत्राच्या, तर जो 2100 रुपयाचा लाभ आहे तो मग मात्र मिळणार नाही. त्यामुळे दिव्यांग प्रमाणपत्र आणि या संदर्भातलं व्हेरिफिकेशन या संदर्भातल्या इतर पण काही अपडेट जे आहेत तर त्या आपल्या चॅनलवर तर आता इथून पुढे देण्यात येणारच आहेत. पण सोबत सोबत संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना म्हणजे खास करून फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना सर्व म्हणण्यापेक्षा त्यांनी या प्रकारच्या ज्या मी जे अपडेट सांगितलेले आहेत त्याची नक्की नोंद घ्यायला पाहिजे आणि जेणेकरून जर तुम्ही त्याच्यामध्ये योग्य तो बदल किंवा योग्य ते अपडेट जर नाही राहिला तर तुम्हाला लाभ तो जो वाढीव लाभ आहे तो मिळणार नाही. आणि जर का मिळवायचा असेल तर अशा पद्धतीने जे अपडेट्स असतात तर ते फॉलो करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.